देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर kalyan डोंबिवली महानगरपालिकेकडून दरवर्षीप्रमाणे यंदा देखील हर घर तिरंगा साजरा केला जातोय. स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यासाठी kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रत्येक शाळांमध्ये रांगोळी, चित्रकला स्पर्धा, राखी बनवण्याच्या स्पर्धा सुरू करण्यात आल्या आहेत. महानगरपालिकेच्या वास्तूंवर, महानगरपालिका मुख्यालय, पत्रीपूल प्रभाग कार्यालयांवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. महानगरपालिका क्षेत्रात सायकल रॅलीचे देखील आयोजन करण्यात आले आहे. पंधरा ऑगस्ट रोजी आपल्या घरी किंवा आपल्या आस्थापनांवर झेंडा फडकवण्याचे आवाहन महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी केलं आहे.
दरवर्षीप्रमाणे आपण हर घर तिरंगा अ, उत्साहाने साजरा करतोय. सध्या प्रत्येक शाळामध्ये रांगोळी, चित्रकला स्पर्धा, अ, राखी अ, बनवण्याची स्पर्धा हे सगळे चालू आहे. विद्युत रोषणाई ठिकठिकाणी करण्यात येत आहे. अ, सायकल रॅलीचाही आयोजन करण्यात येणार आहे. म्हणून आपण अ, पंधरा ऑगस्टला आपले घरी किंवा आपल्या आस्थापनावरही अ, झेंडा फडकवण्याचं काम करावं अ, दरवर्षीप्रमाणे आणि मोठ्या उत्साहाने आपण अ, हर घर तिरंगा आणि स्वातंत्र्य दिवस यावर्षी साजरा करूया असे आपण संकल्प या ठिकाणी घेऊया.
Bureau report, Janshakti, Kalyan.